Hello guys, welcome back a new vlog. आईने आज उद्यापन करायचं ठरवलं, सो मी आज इकडे आली आहे जेवणासाठी. इकडे बटाटे, ड्रायफ्रुट्स, खीरसाठी सगळं काढून चाललं आहे. इकडे खीर बनवायला ठेवली आहे. इकडे ब्लिंकिटवर काहीतरी बघतीये, काहीतरी मागवती, माझ्यासाठी मागवती वाटतं काहीतरी.
वाले बघत असतील ना, तर जरा आम्हाला जी प्रोडक्ट पाहिजे ती बघा, कारण आम्हाला जी पाहिजे ती कधीच त्याच्यावर नसते.
<laughs> हिचं काहीतरी चाललंय, फ्रीजमध्ये काहीतरी शोधते.
हे जरा सोपं आहे.
हे जरा सोपं आहे. हे जर ब्लिंकिटवाले बघत असतील तर जरा हे आम्हाला पाहिजे, पाठवा बरं जरा.
हा, तर आता आम्ही डिसाईड करत होतो कोण काय करते. तर आई खीर चांगली बनवते, म्हणजे त्या गोडाचे पदार्थ चांगले बनवतात, सो त्या खीर बनवते. तुम्ही काय?
मी काय करू? बटाट्याची भाजी.
आम्ही जिला जेवायला बोलवलंय तिच्याकडनं काम करून घेतो.
बघा, मला कसं काम करायला सांगतात.
पोरी बाहेर आल्यावर काम करत नाही, पण आमची मुलगी करते.
हा, मग करून मिळून मिसळून राहायचं, कशाला ना बसून काय होतं का? सासरी तरी मिळतं का? नाही ना.
त्या वेट लॉस करतायत म्हणून.
सासरी पण करायलाच लागतं की नाही मग?
नाही करती, आल्यावर करायला लागतं.
नाही, माझं सासर वेगळं.
तुझं सासर तिकडे, इकडे माहेर.
हा, तर आणि आम्ही नाही, मी.
तू डाळीला फोडणी दे.
फोडणी.
आणि पुऱ्या बनव मुळ.
आणि पुऱ्या बनवायच्या.
टम्म फुगलेल्या पुऱ्या हिला सांग.
कारण मी आहे ना तशी पुरी सारखी.
हा, म्हणजे बघा, मग मी बटाटा, म्हणजे मी बटाट्यासारखी आहे.
रात्री आम्ही वाटाणा फुटाणा शेक जरा चाललं होतं गाणं.
आणि आई बघा, आई खीर बनवणार आहे.
मग मी खीरी
हा, कारण त्या गोड आहे.
हा, ती गोड आहे.
आईंना शुगर आहे तरी त्या गोड आहे.
खीरी सारखी.
आईमध्ये शुगर जास्त आहे म्हणून त्या गोड बनवणार आहे.
हा.
तर अशा प्रकारे आमचं ठरलंय आता कोणी कोणी काय करायचंय. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की तुमच्या घरी कोणते कोणते पदार्थ राहतात, जसे आम्ही आमच्या घरी राहतो.
मी बटाटा आहे बाबा.
आमच्याकडे नवीन मोदक पण आलाय, न्यू, अगदी लेटेस्ट, 4च महिने झाले.
हा, 4 महिन्यांचा मोदक आलाय.
ठीक आहे, चला तर तुम्ही अशीच ही मज्जा बघा आणि मी पुढे पण तुम्हाला दाखवणार की आम्ही काय काय करतोय. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
Like, share, subscribe.
हां, ते पण करा.
गाईज, इकडे आई बनवतीये खीर मस्त. मला शेवईची खीर आवडते ना, तर मग मी तिला म्हटलं की गोड मला खीरच कर. मग आता आईच्या हातची मला खीर खूप आवडते. आई, काय काय टाकले मला सांग.
काजू, बदाम, विलायची, साखर, दूध.
चारोळी.
चारोळे.
ते काय तूप, हा, भाजून घेतले होते का शेवई?
हे टाकू का नको गं?
चालतं की काय होते त्याला?
थोडं होईल ना?
नाही ग, तूप आहे ना त्याला सगळं. तर गाईच आहे बघा, अशा प्रकारे गॅस परत चालू ठेवला आई.
नाही नाही, मला शेवई भाजायची ना.
भाजायचे, ओके. तर हे बघा, असं मस्त छान दूध तापून घेतल्यानंतर त्याच्यात आईने साखर टाकली आहे आणि सगळ्यात आधी ड्रायफ्रुट्स टाकले, शेवई नाही टाकली अजून.
शेवई. नाही अजून.
तर मग ही अशी मला खूप आवडते खीर. तर मग बघू आता सगळी झाली की तुम्हाला दाखवेल.
काय नाही.
काय नाही ना, फक्त शेवई भाजून टाकणार. ओके. तर हे बघा, इकडे शेवई आहे, ती भाजून आई ह्याच्यात ॲड करणार, झाली खीर मस्त. आणि इकडे बटाटा आहे, तुम्हाला म्हटलं मग अशी बटाटा बनवायचा आहे.
इकडे डाळ.
इकडे डाळीला फोडणी द्यायची आहे. तर तिला म्हटलं साधाच करू आपलं, काही पुरणपोळीचं नको.
हा ना, मी पोळ्या करणार.
आईचं चाललं होतं पुरणपोळी, पण काय ना आता ही पहिला आईला पण होत नाही, आईची एक तर तब्येत ठीक नसती, तिकडे पण बच्चू आहे, तिला पण होत नाही.
हा ना. मग काय?
आणि ती दुसरी भाऊज आहे, ती पण तिचं ऑफिस आहे कंटिन्यू, मग तिला पण काही जमणार नाही जास्त. मग असं सगळं सगळ्यांचं वेगळं वेगळं, माझं शेड्यूल वेगळं, मी पण येऊन मग कधी आल्यावर मग करणार, मग ते त्यापेक्षा मग जेवढं होईल तेवढं आपलं म्हटलं तिला कर.
करणार करणार. हा ना, जेवढं होईल तेवढं.
असं काही नाही की मला हेच पाहिजे तेच पाहिजे, असं काही नाही. आणि आपण पण जर आलो हेल्प करायची थोडीफार, म्हणजे पटकन होऊन जातं आता.
मग काय, ही शेवई काय भाजलेलीच असती, पण तरी थोडं भाजायचं तुपात थोडं थोडं.
तरीसुद्धा
खराब झालं.
ते पातेलं जरा खराब झालं म्हणून तिने काढलं, आता परत ह्या पातेल्यात टाकले.
कारण जळलंय ना, मग ते चांगलं काय.
चव सगळी थोडंसं अवॉइड करा पसारा आमचा.
हा, पसारा होणारच एवढं सगळं करायचं म्हणल्यावर.
आता एवढं सगळं करायचं म्हटल्यावर.
हे काय?
काय आहे?
तर गाईज आईने आता टाकले त्याच्यामध्ये
हो, कोथिंबीरीच्या
दे इकडं.
शेवई.
सांगते ती.
एक
इकडे आईसोबत अण्णांची पण लगबग चालू आहे, हे करतो मी ते करतो मी. परत त्याच्यात
शेवई होती ना.
तूप पण असतं त्याच्यामुळे ते तिने बरोबर आहे, वाया का घालवायचं.
हो, मग काय. हे बघा, असं होतायचं.
<laughs> सो आईची कॉमेडी पण चालू आहे सोबत. मस्त खीर झालेली आहे, आईने बनवलेली खीर. आई थोडीशी जवळ जा, थंबनेलला मी तो फोटो वापरेन. हा, मॅडमची गडबड चालली, गोलमाल टू गोलमाल टू बघायचा आहे. मामाला सांगते ती गोलमाल बघायचा, आणि ही हेला येऊन बसली इथं. हेलू
बघ मला टेकायला दे.
वाव, टेकायला तिला. मी आता कांदे चिरून घेते पटकन. आई तिकडे खीर बनवते तोपर्यंत.
झाली झाली माझी खीर झाली.
हां, झाली आईची खीर दाखवते. आईची खीर नाही, आईने बनवलेली खीर झाली. हा कांदा लई डेंजर तिखट आहे.
हो.
सो आता मी इकडे कांदे घेते चिरून. अरे अरे बॅकग्राऊंड, कांदा एवढा तिखट का असतो?
ए दे गं काजू.
प्रत्येक जण आपापल्या अंदाजाने सांगतं, तर मला तर नाही माहिती का तिखट असतो. आता आपण आहे ना घरातल्यांना विचारूया की कांदा का तिखट असतो. तर बघू आता, सगळ्यात आधी आईला विचारू.
आई,
आई, <laughs> कारण
हे नाही, मला माहिती नाही.
कारण त्याच्यात कारण आपल्या डोळ्यात पाणी येतं म्हणून रस करायला.
आहे ना आई नाही, कारण आहे ना आईने मला त्याचं रिझन सांगितलं काहीतरी.
आई
तर आई म्हटली
मी हे नाही.
कांदा लावताना कुणीतरी पप्पू केला असेल. आता इकडे विचारू, थांबा. हा, कांदा एवढा तिखट का असतो?
मला माहिती आहे, पण सांगू का?
हा, सांगा.
डुसकी मारली ना तरी तिखट होत.
तर आता दोन जणांनी हेच सांगितलं. अरे दाद्या, खरंच आहे का?
मला नाही वाटत असं.
आता याला नाही वाटत आहे. आता
ज्यावेळेस लावणी करतो ना, वर कांदा लावतो ना, त्या टायमाला.
नाही, आता कसं आहे, आता हे प्रत्येक नाही का असं ते मजेशीर असेल. हे हे मज्जा मज्जाने सांगतायत, मला नाही माहिती खरं काय असेल. तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की कांदा एवढा तिखट का असतो. याला हे बघा, मी एवढाच कांदा चिरलाय, पण माझ्या डोळ्यातून प्रचंड पाणी.
काहीतरी असेल त्याची प्रोसेस. त्याची काय प्रोसेस असेल?
शिवाय माझं, अरे नवरा पडला.
हा?
कुठे पडले? तर माझी टिकली पण पडली डोळे पुसून पुसून. तर चला इकडं.
थोडी मिरची टाकू?
अगं मी काढली होती ना मिरची.
नाही नाही, ते ह्याला सगळे टाकू का मिरची?
हा, मी सगळं टाकते म्हटलं. मग बटाटे वडे करताना फक्त पुदिना त्याच्यात ऍड करू. सो इकडे बटाटे वडे पण बनवणार आहे आम्ही. आणि
पुदिना हे काय म्हणतात त्याला ग?
आलं आलं लसूण, आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर हे वाटू.
आलं आणि कढीपत्ता टाकू का त्यात?
कोथिंबीर नाही टाकली तरी चालेल, पण ते हां.
नाही नाही, कोथिंबीर टाकायचं.
तर चला जे जे बनवते सांगते मी तुम्हाला. आता बच्चू रडतोय म्हणून ती गेली त्याला झोपवायला. ती आल्यानंतर तिला पण विचारूया की कांदा एवढा तिखट का असतो. ये शमिका अण्णा इकडे वडे आईला हेल्प करतायत. इकडे बटाट्याची भाजी मी टाकली आहे <laughs> आणि इकडे आईने वरणाला फोडणी पण दिलेली आहे. तर आमच्याकडे थोडा पसारा झाला आहे, तो अवॉइड करा, कारण सगळ्यांच्याच घरी होतो. आता काय करायचं म्हटलं, हो 4-5 पदार्थ म्हटलं की पसारा होणारच.
4-5 पदार्थ बनवायचे.
तर चला.
आमचा किचन बारीक आहे.
अण्णा मी करते ना ते हे अण्णांच्या हातचे वडे.
हे आणू बेटा पाव.
नको बाबा पाव. आई काय काय खाणार मी?
दादा दादा
मग आता ब्रेकफास्ट करा. I mean स्नॅक्स खा आणि मग रात्री जेवा.
नाही ग, मग मला नंतर जेवण नाही जाणार. नको. ते आता वडापाव देते करून. अण्णा करताय इकडे वडे. पण मग आता खाल्लं की नंतर मग खाऊ नाही वाटणार. वाटलं दाद्याला दे. हा, मला नको बाबा.
हा ते पाव नाही ना
वडे वडे आपल्याला एवढे नाही खायचे की जेवणच नाही जाणार. एक दोनच खायचे.
नाही होतं ग तरी पावानी असं पोट गच्च होतं, त्याच्यामुळे मला जातच नाही.
काय कोणतरी हो संध्याकाळी खायचे.
आता अण्णा चालले पाव आणायला, तर तळू लागते.
थोडा
आणि नाही, हा पाव पाव वडा करतोय ना आपण.
काय काय दोन ला द्या ना.
हा अशा बरं आहेत आपल्या एवढ्या साईजच्या. 3 झाल्या तरी होतात है ना ग एका वेळी. गाईज इकडं चालल्यात पुऱ्या. <clears throat> पुऱ्या लाटून दिल्या तिने, छान तळून घेतल्यात. आता पूजा पण झालेली आहे. ठेवून आम्ही भोजन करणार. या भोजन करणार. काय म्हणते?
भोजनाशी या जेवायला.
भोजनास यावे.
आपण एकदा तरी वर्षात नाही एकदा ब्राह्मण.
नाही बघ.
अरे कोणी लावला कॅप परत?
असं रांगण.
इकडे दे, इकडे दे, इकडे. दोघींमध्ये कोण झाडतंय? कांदा तिखट का असतो?
आणि तो अजिम करेल नशीब तर.
हा बरं ठीक आहे, मी पॉज कर. मस्त आता आमची जेवणं झाली आणि गप्पा झाल्या, गप्पा मारत बसलोय. आज आम्ही इकडेच थांबणार आहे.
जतची असेल ग, याला माहिती नाही.
अरे पण.